मी माहिती देऊ नाही शकत आहे. थोडंसं विचित्र कारण वाटलं मला. आणि इथले लोक थोडेसे कॅमेरा बघून एकदम असं काहीतरी वेगळं रिॲक्ट करतात. तसं काही करत जाऊ नका यार.
7, 6, 5, 4, 3, 2, 1.
You'll never have the sacred stone.
यामध्ये छोटासा प्रॉब्लेम आहे. टँक बॅग भरपूर दिवस स्वच्छ न केल्याचे परिणाम, छोटे छोटे किडे झालेत. हां, झाले स्वच्छ. तर एक गोष्ट ह्यावरनं नक्की लक्षात ठेवा, कधी पण टँक बॅग वापरलात, कुठली पण बॅग वापरलात, प्रवासाहून आल्यावर एकदा नक्की कापडाने स्वच्छ करा, स्वच्छ पुसा, धुवा, काय करायचं करा, पण स्वच्छ ठेवा, नाहीतर असं होतंय. चूक आपण केले, आपण भोगलं, तुम्ही पण शिका, ठीक आहे. आणि जस्ट मला फ्लिपकार्टमधनं एक पार्सल आलं, ममाअर्थचे फेसवॉश मागितलेले आणि best packing of the year. Delivery करायला येतात, त्यात कसं तुंबतात, पण पॅकिंग बघू शकता, यात फेसवॉश पण असं बाहेर पडेल थोड्या वेळाने. ते कसं काय म्हणताय, बरं ना सगळं, तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे अजून एका नवीन व्हिडिओमध्ये. आज तारीख आहे 24 ऑक्टोबर 2020, वार आहे शनिवार आणि दुपारचे वाजले 3:15. तर जेव्हापासून हा शर्ट घेतला आहे तेव्हापासून मी तुम्हाला दाखवला नव्हता घालून, तर पहिल्यांदा घालतोय. तर व्हिडिओ इथं थोडासा पॉज करून सांगू शकता की कसा वाटतोय, कसा दिसतोय. तर ह्या शर्टची क्वालिटी एकदम सुट्टी नॉट आहे, फिटिंग म्हणा, साईज म्हणा, एकदम परफेक्ट बसतो. मी मीडियम साईज मागवलेला. आणि महत्त्वाची गोष्ट म्हणजे हा शर्ट स्ट्रेचेबल आहे, त्यामुळे तुम्हाला बॉडी फिटिंग एकदम मस्त बसतो, ज्यांना कोणाला टाईट फिटिंग आवडते. काही गोष्टी अजून सुरू आहेत, वेळ लागेल राव, वेळ लागेल, पण आणणार आपण, आणणार. आणि पूर्ण व्हिडिओमध्ये खूप काही बघायला मिळेल, स्किप करू नका, स्किप केला तर तुम्ही मजा घालवाल. पूर्ण व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. आता आपण भेटूया डायरेक्ट बाईकवर. तर मंडळी दुपारचे वाजले 3:30 आणि मी आहे वालचंद कॉलेज समोर निघालोय आपण. हा हा, आज एकच नंबर वातावरण आहे, असंच राहू दे भावा. आता एवढ्या वेळी मी पावसाचा उल्लेख केलाय, आज मी पावसाचं प पण काढणार नाही, पण मी काढलेला आहे. पण आता हवामानाकडे बघता तरी वाटतंय की नाही पडणार, पण काय सांगता येत नाही राव. पण भावा प्लीज आज ही ट्रिप एकदम सुक्की वाळली होते, मला जरा पण भिजायचं नाही आहे, जरा पण. तर मी सूर्यदेवतांना विनंती करतो की ते संध्याकाळपर्यंत एकदम असेच प्रज्वलित राहावेत. मंडळ आभारी आहे तुमचं. पेट्रोल भरायला लागणार राव. अच्छा, धामणीमधनं जायचं काय? चल.
तर बऱ्याच सांगलीकरांना हा शॉर्टकट माहीत असेल. इनाम धामणी या रस्त्याचं नाव आहे आणि हा मिळतोय जाऊन कोल्हापूर रोडला. तर बरेच जण इथनं जातात. तर ह्या रोडचं मी वैशिष्ट्य सांगायचं झालं तर मी इकडं रात्री भरपूर वेळा येतो, कारण रात्री पूर्ण शांतता असते. त्यामुळे होते काय की इकडून जायला मजा येते. मग आपल्याला असं कधी बोर झालं तर आपण येतोय रात्री, मस्तपैकी एक फेरी मारतोय, कोल्हापूर रोडला टच करतोय आणि परत येतोय. तर आता आपण लागलोय कोल्हापूर रोडला आणि आमच्या गाडीमधलं पेट्रोल संपत आले, तर आपण पुढे पेट्रोल भरूया निवांतपैकी, म्हणजे काय टेन्शन नाही. 200 रुपयात आपलं काम होऊन जाते. हंक हायवेला एक नंबर ॲव्हरेज देते. कुणाकडे हंक असेल, CBZ असेल तर त्या सगळ्याचं इंजिन एकच आहे. तुम्ही गाडी चांगली वापरलात तर तुम्हाला मायलेज पण एक नंबर देते, एक नंबर. हां, पेट्रोल पंपला आलं ना, पेट्रोलचा वास एक लई आवडतो आपल्याला, म्हणजे तेवढ्या पुरतंच, नाहीतर काय तर वेगळा विचार कराल. गांधी बाबा की जय. हा 200. बरं झालं थोडंसं उशिरा निघालो. आज ऊन आहे भरपूर, पण चालते बाबा, ऊन चालते, थोडंसं उकडलं तरी चालते, पाऊस नको. आता काही दिवस पावसाची सवय जाईपर्यंत ना इरिटेट होते. हे आपलं अंकली पूल आणि कोल्हापूरच्या दिशेने मी किती दिवसांनी चाललोय मलाच आज आठवत नाही आहे, कारण मी मागच्या वर्षी गेलेलो एकदा, काहीतरी पर्सनल काम होतं आपलं कोल्हापूरला. किती दिवसांनी या रोडवरनं चाललोय. कोल्हापूर हद्दीत आपण प्रवेश करतोय, कारण ramling हे कोल्हापूर हद्दीत येते. 2018 किंवा 19 असं काय तर असेल, काही वैयक्तिक कारणासाठी गेलेलो मी, बाईकवरनंच गेलेलो. आपण सहसा बस विसनं काय फिरत नाही कधी. अगं हे काय झालंय, गणलं वाटतं, हे बुकना पडलेत की. कधी कधी मला कळत नाही काय, बाईक दिसल्यासमोर की इथनं एवढं ओव्हरटेक करतात, इथनं इथपर्यंत येतात, काय खालनं जाऊ काय मी? तुम्हाला दाखवतो कुठं दिसलं ना मला, दाखवतो तुम्हाला. तर ते मरू दे bhavanno, रोड कसला भारी केलाय. मी ह्या रोडवर 2011 पासून येतोय आणि इतके खड्डेपिड्डे होते, अगं आमची कंबर विंबर सगळं मोडायचं, पण आता एवढा भारी रोड आणि मोठा केला एकदम, लई भारी वाटायलंय इकडनं जायला. कारण इथल्या भरपूर साऱ्या आठवणी आहेत माझ्या. जेव्हा आमच्याकडे स्कूटी पेप होती तेव्हापासनं आम्ही इकडे येतोय, बऱ्याचशा गाड्यांवरनं आलेलो. तर लई भारी बाबा, एक नंबर sangliचे रोड लई भारी झालेत.
तर मंडळी, हायवेपासून आता राईट मारायची वेळ आलेली आहे आणि इकडनं आत जायला लागते. कधी पण हा लक्षात ठेवा. इथं ramling फाटा लिहिलेला आहे आणि इकडं सगळं दिलेलं आहे. ramling सोबतच इथंच बरेच सारे देऊळ किंवा मंदिर आहेत, ते पण तुम्ही बघू शकता कधी आला तर. sangli मध्ये आयला, sangli मध्ये धुरळा एक लई आहे बाबा. हेल्मेट त्यासाठी पण चांगलं आहे, धुरळ्यापासून वाचतोय आपण, नाहीतर सगळं कानात, डोळ्यात, नाकात आणि केसांमध्ये. अरे चिंटू काय करायला? हो हो हो. तर मागचे 10 ते 12 मिनटं झाले, मी 10 ते 12 स्पीडवरच चाललोय, पण निवांत जाऊया बाबा, आपल्याला काही घाई नाही आहे. कोल्हापूरच्या डोंगरांचं ना मला एक विशेष वाटतंय, डोंगरांवरती ना झाडी भरपूर आहेत आणि जे काही रस्ते बांधलेत ना त्याच्या अवतीभोवती झाडं खूप आहेत. तर दुपारचा माहोल आहे आणि मस्तपैकी पाऊस पडलाय. <laughs> मजा करायला पाऊस बिऊस काय पडला नाही, नशीब माझं खूप चांगला होता आज. आणि आलोय मी इथं ramlingला. आता ramling दोन ठिकाणी आहे sangliमध्ये, sangliमध्ये नाही म्हणजे एक कोल्हापूरमध्ये एक sangliमध्ये, एक आहे आपलं इस्लामपूर साईडला. तर हातकणंगलेपासून हे मंदिर जवळ आहे आणि sangलीतल्या बऱ्याच जणांना माहिती आहे, कारण हे खूप आधीपासून इथं लोकं वगैरे येतात आणि इथं भरपूर सारे उत्सव वगैरे होतात. इथं शंकराची एक पिंड आहे आणि इथं रामाचं मंदिर पण आहे. तर हे सगळं गोष्टी आहेत. आणि ह्या राईडचं किंवा ह्या एका छोट्याशा माझ्या प्रवासाचं एक कारण पण होतं. तर आपल्या bhavanno कुटुंबाचे काही सदस्य आहेत, ते म्हणाले की तुम्हाला तुमच्यासोबत एक राईड करूया. कसं असतं माहिती आहे का, तुम्ही माझे व्हिडिओ बघता, तुम्हाला माहिती आहे मी कसं आहे काय आहे, मला माहीत नाही तुम्ही कसं आहे, तर त्यामुळं एक वेगळी मजा असते. तर ती अशी काही आज आहे. तर आपल्या दोन सदस्यांना आपण भेटूया, त्यांची नावं अशी आहेत, तर आकाश आणि रोहित. तर आहेत आपले भाऊ आपल्यासोबत आणि एक छोटीशी राईड केलेली आम्ही, कारण एकदम सुरुवातीलाच मोठी राईड म्हणजे थोडंसं कसं होते माहिती आहे का, आपण एकमेकांना जाणून घेतो, एकमेकांच्या लायकिंग्स वगैरे, मग भेटतो, मग कळते की आपल्याला हे आवडते ते आवडते. तर असे काही आमचे प्लॅन्स पण सुरू आहेत पुढचे, कारण आकाश भाऊंना बरंच काही काही माहिती आहे sangलीबद्दल, ट्रेकिंगबद्दल, आणि मला असं आवडते कोणतर आपलं नॉलेज वगैरे शेअर करते. तर आकाश भाऊ म्हणत होते की इथंच एक कुंडल म्हणून एक डोंगर आहे, तिथं आपण छोटासा एक ट्रेक करू शकतो. आता कधी होईल तर तुम्हाला कळेल, कळवण्यात येईल. आणि हा, तुमच्यापैकी बरेचसे इंटरेस्टेड पण असतील तर त्यांनी प्लीज कमेंट करून सांगा असे कोणते कोणते sangliच्या आजूबाजूला प्लेसेस आहेत जे तुम्हाला असं वाटतं की मी एक्सप्लोअर करू. ठीक आहे, तर मग आत्ता रस्ता तरी खराब होता, पण भावाची आहे 220, मी 2020 म्हणणार होतो, 220 आहे.
220.
220चा यार मला एकच तोटा वाटतोय, कारण गाडी थोडीशी मोठी आहे.
हा, होय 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 होय, ब्रेक त्याचा हे लागते.
मी एकदा स्किट झालेलो, ते पुढचं टायर लगेच स्किट होतं. पण 220 अशी एक बाईक आहे ना, आता जी डॉमिनारची क्रेज आहे ती 2010मध्ये मी कॉलेजमध्ये असताना होती, 7 पासून आहे.
ती लॉन्च 2007 पासून ती होय होय,
आणि 220चं वेगळंच क्रेज आहे, अजून पण टॉप सेलिंगमध्ये आहे ती, होय की नाही?
फॅन आहेत अजून पण, फॅन आहेत. होय होय,
हां, भावाचा एकदम लुक बघा, अजून थोडासे दाढी बिडी असं वाढवलं एकदम छावा बनून जाईल.
<laughs>
आमच्याकडनं काही इन्स्पिरेशन. आणि भावाचं एक ऑब्झर्वेशन खूप चांगलं होतं, त्यांनी खालती काहीतरी 2 नंदी बघितला. जनरली सगळ्या मंदिरांमध्ये एकच असतोय, जेव्हा पण आपण शंकराच्या मंदिरामध्ये जातो एकच नंदी असतो, इथं 2 होते.
एकच असतो जनरली. होय, दोन होते.
त्याचं कारण आता आपण विचारूया खालच्या एका पुजारींना. आता आम्ही जिथनं आलेलो ना तिकडंच पुन्हा चाललो आहे, कारण एक्झिटला जिथं आम्ही पायऱ्या उतरतोय तिकडं एक झाड छोटंसं पडले, त्यामुळे तिकडे जायची वाट बंद झाली. आणि एक <laughs> तर मांजरं भरपूर आहे तिथं. पाऊस वगैरे खूप झाल्यामुळे शेवाळं खूप जास्त आहे. आणि हे सगळ्यात मला जास्त आवडलं ते म्हणजे खूप विशाल असं झाड आहे वडाचं आणि त्याच्या पारंब्या. तर मी म्हणत होतो मगाशी शेवाळ खूप आहे. या ठिकाणी येऊन मला 10 वर्ष झाले, 10 वर्षांनी मी ही जागा बघतोय, तर खूपच प्रसन्न असं वातावरण आहे माझ्या मनामध्ये आणि आजूबाजूला पण बेस्ट आहे, बेस्ट. काय
आणि ते दोन नंदी हे आहेत, ते गुप्तलिंग आहे.
गुप्तलिंग, एक गुप्त आहे आणि एक इकडचं, 2 ना.
आणि जनरली दोन जिथे आम्ही जातो तिथे एकच असते. इथं बघितलं तर ते हे दोन आहेत.
एकच असतंय, हे गुप्तलिंग आहे.
जसं आकाशनी बोलला तसंच तेवढीच माहिती दिली त्यांनी. त्यांनी एवढंच म्हणाले की एक लिंग गुप्त आहे, ते कुठं आहे मला पण माहीत नाही. आणि त्यांनी असं काहीतरी कारण सांगितलं की म्हणे कोविड वगैरे सुरू आहे त्यामुळे आम्ही माहिती देऊ नाही शकत. हे थोडंसं विचित्र कारण वाटलं मला. आणि इथले लोक थोडेसे कॅमेरा बघून एकदम असं काहीतरी वेगळं रिॲक्ट करतात. तसं काही करत जाऊ नका यार, जे आहे ते माहिती सांगा, जेवढं लोकांना कळेल समजेल तेवढं चांगलं आहे.
हे तर मंडळी बघू शकता, एकदम घनदाट अशी झाडी आहे आणि बऱ्याच झाडांची पानं पण गळालेली आहेत, पण तरी पण केवढा अंधार वाटतो एकदम. तसे पण आता संध्याकाळचे 5:15 झालेत आणि आम्ही चाललोय अजून एका मंदिराच्या वाटेने. हा रस्ता एकदम भारी आहे. हा, गेली 10 मिनिटं शरीरातले प्रत्येक अवयव हललेले आहेत, प्रत्येक म्हणजे प्रत्येक. व्ह्यू बघू शकता.
आणि ही संगमरवराचं मंदिर बांधायला काय?
कुठं? अच्छा इथंच. हां
हा, आणि संगमरवराचं सगळं खालनं आणायला लागलं. तिथं कुठून जवळपास संगमरवर मिळत नाही.
एवढा वर आणायला.
आयला.
तसं ही आता इकडं लाईनीनं असं तिथपर्यंत आहेत सगळे.
अच्छा
त्या प्रत्येकात एक एक मूर्ती आहेत तिथं.
होय,
त्यांचे प्रत्येक स्वामी आहेत ना 1000.
बरोबर बरोबर. हे पुन्हा एक सुंदर नजारा, पुन्हा एक सूर्यास्ताचा अप्रतिम नजारा. अच्छा, रस्ता थोडा असा आहे. किती दिवसांनी पाऊस नसल्यामुळं एक सुंदर असा सूर्यास्त भेटलेला आहे आणि काय नजारा आहे राव. एक कच्ची वाट, आजूबाजूला गवत, डोंगरावर आणि या सूर्यास्ताचा नजारा आणि तुमचा भाऊ आपल्या आवडत्या सगळ्यात प्रिय अशा बाईकवर, हिरो हंकवर, आणि आपल्याला आणि आपल्या चॅनलला सपोर्ट करणारे मंडळी आकाश आणि रोहित सध्या आपल्यासोबत आहेत. आणि इथं पण एक मंदिर आहे. अरे वा, आपण मंदिराजवळ आलेलो आहे. इकडे कधी आलात तर या मंदिराच्या मागे एक छोटीशी वाट आहे आणि या वाटेवरून तुम्हाला एक सुंदर नजारा दिसतो जर तुम्ही सूर्यास्ताच्या वेळी आलात तर, नाहीतर भर दुपारी याल <laughs> आणि करपून जाल. तर मी घरी पोचलो 8 ते 8:30मध्ये. नंतर मस्तपैकी जेवण झालं आणि सगळ्यात पहिली गोष्ट म्हणजे डेटा मूव्ह करायचा, एक फाईल बनवायची आणि एडिटिंग सुरू करायची, कारण जेवढा लवकर एडिटिंग सुरू होते तेवढाच लवकर व्हिडिओ बनतो. आणि एडिटिंगला थोडा टाईम घेतो मी, कारण मला वाटते की माझे व्हिडिओज एका चांगल्या लेवलपर्यंत जाऊ देत आणि एक आपली मराठीची छाप आपण सगळीकडं सोडावी असं माझं पर्सनल मत आहे. तर मी अशी आशा करतो की हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल, तर तुमच्या भावाच्या एडिटिंगच्या एफर्टला किंवा कोणता पण पार्ट या व्हिडिओचा आवडला असेल तर या व्हिडिओला नक्की नक्की लाईक करा. आणि हा, जे कोण नवीन आहेत प्लीज यार प्लीज ह्या चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. पट्टापट सबस्क्राईब करा आणि शेजारची घंटा दाबा, त्यामुळे मी नवीन व्हिडिओ टाकेन त्याची नोटिफिकेशन तुम्हाला लगेच येईल. आणि हो, जे आपले जुने Subscribers आहेत त्यांना एकच मी सांगेन की आपले व्हिडिओज जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचवा. तुमच्यामुळं अजून बरेचसे लोक जोडले जातील या चॅनलला. व्हॉट्सअपवर बरेच सारे तुमचे ग्रुप्स असतात, तुम्हाला कोणता पण माझा व्हिडिओ आवडत असेल त्याची लिंक फक्त तुम्हाला तिकडे शेअर करायची आहे. असं शेअर करूनच वाढणार आहे. तुमची सपोर्टची गरज आहे. मी अशी आशा करतो की तुम्ही सपोर्ट कराल मनापासून मला. असेच एकदम एकापेक्षा एक आणि सुट्टी not vlogs तुमच्यासाठी आणत राहीन, व्हिडिओज आणत राहीन आणि एडिटिंगमध्ये आपण कुठं कमी आणणार नाही, एवढंच मी आश्वासन देऊ शकतो सध्या. तर ठीक आहे, भेटू पुन्हा पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत नेहमीप्रमाणे मंडळी हसत राहा, मजेत राहा, प्रवास करत राहा आणि स्वतःची काळजी घ्या. Bye bye.